लातूर पोलीस मॅरेथॉन 2.0, एक धाव सायबर सुरक्षेसाठी, हा मॅरेथॉन करण्याचा मागचा उद्देश काय आहे आपला?
नमस्कार, मी दयानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, SP office Latur. लातूर police दलाकडून लातूर पोलीस मॅरेथॉन 2.0 ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि या मॅरेथॉनचं शीर्षक जे आहे ते एक धाव सायबर सुरक्षेसाठी. आपण पाहतो की जीवन जगत असताना मानवाला जे आहे अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी जशा आवश्यक आहेत, काळाच्या ओघामध्ये आणि झालेले बदल यामध्ये आता अन्न, वस्त्र आणि निवारा यासोबतच सायबर सुरक्षा देखील तेवढीच महत्वाची बनलेली आहे. आणि ही गरज ओळखून आपल्या लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सोमयजी मुंडे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अजय देवरे सर यांच्या संकल्पनेतून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यापूर्वी मागील वर्षी एक धाव व्यसनमुक्तीसाठी या शीर्षकाखाली मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये जे आहे ते लातूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास 10,000 स्पर्धक त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्याच धर्तीवरती ही मॅरेथॉन स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहोत. तर या स्पर्धेसाठी जे आहे रजिस्ट्रेशन ठेवलेले आहे आणि रजिस्ट्रेशन करणारे जे काही पहिले 5,000 स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी मेडल असेल, टी शर्ट असेल किंवा रिफ्रेशमेंट, याशिवाय त्या ठिकाणी जे ग्राउंडवर जिथं जिल्हा क्रीडा संकुल लातूर या ठिकाणी जे आहे झुंबा असेल, इतर काही पारंपरिक साहसाचे जे काही खेळ असतील, तर असे विविध उपक्रम देखील त्या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत. या स्पर्धेसाठी जवळपास त्या स्पर्धेमध्ये जेव्हा स्पर्धक रोडवरती किंवा त्या रूटवरती धावतील तेव्हा त्या स्पर्धकांना चिअरअप करण्यासाठी जे बऱ्याचशा इथल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांचे 3 ते 4 हजार विद्यार्थी जे आहेत ते रोडवरती असणार आहेत. याशिवाय विविध या ठिकाणचे जे ढोल पथक आहेत ते पथक देखील जे उपस्थित त्या ठिकाणी स्पर्धक आहेत त्यांना उत्साह वाढवण्यासाठी ते त्या ठिकाणी मदत करणार आहेत. तर मी आपल्या लातूर पोलीस दलाच्या वतीनं जे आहे ते आपल्या सर्वांना लातूरकरांना विनंती करतो की आपण खूप मोठ्या संख्येने या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे आहे. याशिवाय जे शीर्षक आहे एक धाव सायबर सुरक्षेसाठी, आपण पाहतो की जे सध्याचे आपण प्रत्येकजणच मोबाईल फोन असेल, इंटरनेट साधन असेल त्याचा वापर करतोय आणि हे करत असताना आपल्याला बऱ्याचदा सायबर गुन्ह्यांना तोंड द्यावे लागते आणि हे सायबर गुन्ह्यांना आपल्याला जे तोंड द्यावे लागतं तर त्यापासून अशा गुन्ह्यांना प्रतिबंध करता यावा आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही हे मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित करत आहोत. तर मी आपल्याला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेल की आपण खूप काही प्रयत्न करून देखील बऱ्याचदा आपल्या बाबतीत सायबर गुन्हा घडला तर अगदी सुरुवातीच्या एक तासामध्ये जर आपण सायबर हेल्पलाईन आहे 1930 1930 व लिंक जी आहे www.cybercrime.gov.in यावरती जर तात्काळ आपण रिस्पॉन्स आपला दिला की आपल्या बाबतीत जो गुन्हा घडलेला गुन्हा आहे त्या संदर्भाने जर आपण माहिती त्याच्यावरती दिली तर आपल्या समजा आपला आर्थिक काही फसवणूक झालेली आहे तर ती फसवणूक झालेली रक्कम आपल्या अकाउंटमधून त्या समोरच्या फ्रॉड अकाउंटमध्ये जाताना ती जर आपण तात्काळ तक्रार केली तर ती थांबवली जाते आणि भविष्यात ती आपल्या अकाउंटमध्ये परत रिटर्न केली जाते. आणि जर तक्रार करायला आपण जेवढा जास्त विलंब करू तेवढा जास्त जेव्हा परत आपल्याला ती रिकव्हरी करायची असेल तर त्या अडचणी बऱ्याचशा येत जातात आणि शक्यता खूप कमी होत जाते. तर मी आपल्याला सर्वांना आवाहन करेल की आपण कायम लक्षात ठेवा, आपल्या बाबतीमध्ये प्रत्येकाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे गुन्हा होण्याची शक्यता असते. तर आपण 1930 आणि www.cybercrime.gov.in या दोन गोष्टी आहेत ते कायम आपण लक्षात ठेवा. आणि आपला जर मोबाईल कधी गहाळ वगैरे झाला तर त्या संदर्भानं CEIR हे एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती देखील आपण आपली तक्रार दाखल करू शकतो. म्हणजे की भविष्यामध्ये आपल्या मोबाईल फोनमध्ये दुसरं सिम कार्ड कोणी टाकून जर यूज केला तर तात्काळ त्याचा मेसेज आपल्याला येऊन जातो आणि तो मोबाईल वापरकर्ता कोण आहे ते आपल्याला माहिती होते. तर मी आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेल की दिनांक 30 मार्च 2025 रोजी जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे होणाऱ्या एक धाव सायबर सुरक्षेसाठी लातूर पोलीस मॅरेथॉन 2.0 साठी आपण सर्व लातूरकरांनी खूप मोठ्या संख्येने सहभागी व्हावे अशी मी लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर, रूट कसा असणार आहे आणि किती किलोमीटर असणार आहे?
या मॅरेथॉन स्पर्धेसाठी जे आहे ते तीन प्रकार ठेवण्यात आलेले आहेत, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर. त्या 10 किलोमीटरचा जो रूट आहे जिल्हा क्रीडा संकुल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर बार्शी रोडला 1 नंबर चौक आणि तिथून यू टर्न घेऊन गंजगोलाईला राऊंड करून परत छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि परत जिल्हा क्रीडा संकुल, हा 10 किलोमीटरचा रूट आहे. 10 किलोमीटरसाठी आपण जे आहेत पुरुष गट आणि महिला गट असे तीन तीन पारितोषिक ठेवण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 11,111, द्वितीय पारितोषिक आहे 8,111 आणि तृतीय पारितोषिक आहे ते 5,111. आणि 5 किलोमीटरचा जो रूट आहे जिल्हा क्रीडा संकुल, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि गंजगोलाई ते परत छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि क्रीडा संकुल, ज्याच्यामध्ये 3 पारितोषिक ठेवण्यात आलेले आहेत. महिला गट आणि पुरुष गट याच्यामध्ये प्रत्येकी वेगवेगळे 3 पारितोषिक आहेत, जे प्रथम 8,111, द्वितीय आहे ते 5,111 आणि तृतीय जे आहे ते 3,111. 3 किलोमीटर जे आहे ते सायबर सपोर्ट रन आहे, याच्यामध्ये पारितोषिक वगैरे नाहीत, परंतु आपण हे जे मॅरेथॉन आहे किंवा ही जी मोहीम आहे सायबर गुन्ह्यांच्या संदर्भाने त्या मोहिमेला सपोर्ट करण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुल ते राजीव गांधी चौक ते परत जिल्हा क्रीडा संकुल अशी 3 किलोमीटरचा हा रूट आहे.
मॅरेथॉनमध्ये भाग घेणे लातूर पुरतं मर्यादित आहे का महाराष्ट्रापुरतं आहे?
मॅरेथॉन ही जी आहे ते ओपन टू ऑल आहे. आपण जर पाहिलं मागच्या वर्षीच्या मॅरेथॉनमध्ये जे आहे ते मॅक्झिमम जे पारितोषिक जिंकणारे जे खेळाडू होते ते आउट ऑफ लातूर होते. ही मॅरेथॉन फक्त पोलिसांची नाही, आपण जर पाहिलं मॅरेथॉनची जर तुम्ही पाम्पलेट किंवा इतर बॅनर वगैरे पाहिले तर लातूरमधील जेवढे NGO आहेत नामांकित, त्या NGO देखील याच्यामध्ये सहभागी आहेत. ऑर्गनायझर लातूर पोलीसच आहेत, परंतु हा फक्त पोलिसांचा इव्हेंट न राहता हा कम्युनिटी इव्हेंट आहे आणि सर्वजण याच्यामध्ये सामील आहेत आणि सहभागी देखील आपण सर्वजण होऊ शकता याच्यामध्ये.
सायबर थीम ठेवण्याचा मागचा उद्देश काय?
आज जे आपण पाहिलं की काळाच्या ओघामध्ये आज प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल फोन आहे किंवा जेव्हा आपण बँकिंग असेल किंवा इतर ज्या काही सुविधा वापरत असतो तेव्हा आपल्याला इंटरनेट सुविधा आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचा वापर करावा लागतो. आणि हे करत असताना आपण पाहतो की काही गुन्हेगारी वृत्तीचे जे लोक आहेत तर आपल्याला ट्रॅपमध्ये फसवण्यासाठी टपलेले असतात आणि हे करत असताना ते काही खास गोष्टी वापरतात की जे की सगळ्यात महत्त्वाचं आहे की आमिष. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीकडे त्यांना त्यांच्या ट्रॅपमध्ये ओढायचं असेल तर ते आपल्याला आमिष देतील आणि मग हे आमिष काय असेल तर एखाद्या मोफत वस्तूचा असेल किंवा कमी किमतीचा असेल तर ते होऊ नये, त्याच्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती यायला पाहिजे. किंवा आपण बऱ्याचदा पाहतो की विद्यार्थी असतील, अल्पवयीन असतील तर ते मोबाईल फोनचा वापर करत असताना अनोळखी व्यक्तीशी चॅटिंग करतात आणि त्या चॅटिंगच्या माध्यमातून बऱ्याचदा त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकतात. यात मुलींचा देखील असं होऊ शकतं की त्या मुलींना घेऊन जाणं, पळून घेऊन जाणं असे देखील प्रकार घडू शकतात. आणि त्या बाबतीमध्ये मग काय होतं की त्या गोष्टीला प्रतिबंध बसावा हा त्यामागचा उद्देश आहे. याशिवाय आता जो प्रकार आहे डिजिटल अरेस्ट, की कोणीतरी फोन करत आणि सांगतं की मी अमुक अमुक न्यायाधीश आहे, मी पोलीस अधिकारी आहे, मी कुठल्या तरी विभागातला अधिकारी आहे आणि हे सांगून ते काय करतात की भीती घालतात की हे तुमच्या नावाचं अटक वॉरंट आहे, तुम्हाला दंड भरावा लागेल आणि हे करून आपली फसवणूक करून ते आपल्याकडे पैशाची मागणी करतात. याशिवाय शेअर मार्केटच्या नावाखाली असेल, लोन ॲपच्या नावाखाली असेल, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणुकीचं जाळं पसरलेलं आहे आणि हे थांबवण्यासाठी आपण त्याला प्रतिबंध करू शकतो. त्या संदर्भात जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून ही मॅरेथॉन ठेवण्यात आलेली आहे.
काही वयाची अट आहे का?
नाही, ओपन टू ऑल, सर्व याच्यामधले वयोगटातले लोक यामध्ये सहभागी होऊ शकतात.
आतापर्यंत किती नोंदणी झालेली आहे?
जनरली आम्ही जे आहे सध्या 5000 नोंदणी झालेली आहे, परंतु नोंदणीपेक्षाही जास्त मोठ्या संख्येने या ठिकाणी लातूरकर याच्यामध्ये सपोर्ट करण्यासाठी सहभागी होतील अशी या ठिकाणी अपेक्षा आहे.
सर, खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तर आम्हाला माहिती दिल्याबद्दल. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आव्हान देखील.